So hey guys, welcome back to Snehal More YouTube channel. आज अ, खूप महिन्यातून मी ब्लॉग बनवते आणि आजचा रिझन हा आहे ब्लॉग बनवायचा. मला अ, माझे दोन भाचे आहेत, एक आरोही, आरोही आहे आणि अ, शिव. <laughs> आरोहीला ओरडताना इथं रेकॉर्ड झालेला आहे. अ, आरोही हाय कर. ही माझी भाची. तरी बोली मामी व्हिडिओ आपण ब्लॉग शूट करूया. आम्हाला पण माहिती नाही आज ब्लॉगमध्ये काय होणार आहे, तर नक्की तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. अं, आणि आणि काय सांगणार आहेस? लाईक करा, कमेंट करा आणि काय करा, बोल बोल बोल, लाजू नको, सबस्क्राईब करा, बघत राहा एंडपर्यंत. बाय. हा आमचं आमचं शिव, शिव इथे बा, हॅलो कर, हाय हाय कर. हा वेफर दे. ए शिवा, वेफर दे
शिव बनते दिला दुसरं.
इकडे, इथे दे. तर आता ती बघेल, लाजते, बोलते मामी मला काहीतरी बोलायचं आणि बोलतच नाही.
नाही नाही.
बोल, तुला काहीतरी बोलायचं होतं ना?
काय बोलू?
काहीतरी बोल ना, ब्लॉग शूट करायला सांगितलंयस ना मला. आजचा ब्लॉग सांग कसला आहे, आपण कुठे कुठे जाणार. फोन आला.
आम्ही शिव मंदिरात जाणार आहे.
तर आज महाशिवरात्री आहे, तर मी मंदिरात पण जाणार आहोत. अं, अचानक ठरलं ब्लॉग काढायचं. काय होणार आहे ब्लॉगमध्ये ते आम्हाला स्वतःला माहिती नाही, पण नक्की बघायचं, काय स्किप नाही करायचं.
हा.
आम्ही शिवला पण दाखवलंय, आता भाऊजींना पण दाखवू. भाऊजी पूजा करतायत. भाऊजींना थोडं
पप्पा म्हणतील, पप्पा म्हणतील.
काय नाही, काय नाही, पुजारी आमचे पूजा करतायत, तर तुम्हाला ते पण दाखवतो. ॲक्च्युली मला कोर्ट मॅरेजमध्ये एका दिवसात अरेंज करून देणारे भाऊजी हेच आहेत की आम म- म्हणजे कोर्टात डेट फिक्स केल्याशिवाय अ, आपण जाऊ शकत नाही. तर माझं एका दिवसात मला अरेंज करून देणारे हेच भाऊजी.
मी भाऊजी आहे काय?
लक्ष्मण सेना, लक्ष्मण सेना आले ते बघा, देव पूजा करतायत.
मी भाऊजी, मी भाऊजी आहे.
आपण दाखवू त्यांना, त्यांचा पण शूट घेऊ भाऊजींचा.
मी भाऊजी आहे.
न- तू भाऊजी आहेस की कोण आहेस माझी?
मी भाची आहे तुझी.
कोण आहे?
भाची.
हम्म.
तुझी भाची पण मामूची बेबूच आहे.
बेब्बो, मामू हिला बेब्बो बोलतो. मामू पण आज संध्याकाळी येणार आहे.
हा.
हम्म.
कशाला?
तशाला मामीला भेटायला. शिवने आंघोळ केले आणि आता रडतोय. ए, हे बघ शिव, हे बघ.
त्याला मम्मीकडे जाईल.
त्याला मम्मीकडे जायचंय आणि मम्मी नाही घरी. हम्म. दीदी घेते.
A few moments later.
हम्म, शांत बसला शिव आमचा, शांत बसला. फोन आलाय, फोन. शिवा. सो आता मी आणि बेबो जातोय दूध आणि दही आणायला. अं, ताई साबुदाण्याचे वडे बनवणार आहेत. मी पण अजून काहीच नाही खाल्लंय सकाळपासून. मी म्हटलं दर्शन झाल्याशिवाय मी काहीच नाही खाणार आहे. लिफ्ट आहे. तर आम्ही आता खाली जातोय. भाऊजी ते अभिषेक घालतात. भाऊजी आता मळवट भरतायत. खंडोबा आणि म्हाळसाचा मुखवटा आहे.
Two hours later.
तर काय बेबो, आपण काय करत बसले?
खायला.
हम्म. शिव हसतोय हा?
आम्ही आता वडे खायला बसलो.
हम्म. साबुदाण्याचे.
नाही, हे बघ इथे किती आहे.
सो हे गाईज, आम्ही नंतरला खाऊन काय झालं, झोपलो आणि अं, मंदिरात आम्ही अजून नाही गेलोय, पण आता जाणार आहे मामू आल्यावरती बेबोचा, शिव शिव शिवचा बेबोचा.
झोपलं.
आणि आम्ही ब्लॉग काढायला विसरलो ॲक्च्युली. आताच आम्ही बत्ती वगैरे केले आणि हां, आम्ही डान्स पण केलाय टमटम वरती.
आम्ही खेळून बसलो आणि मामीची पॅन्ट लय घाली. टम टम.
बेबो डान्स करून दाखव बे टमटम वरती. करून तर दाखव. शिव, शिव तू करून दाखव. डान टन टन टी. शिव हॅलो कर, हॅलो कर, हाय कर. आम- हा तर बघा हाय करतोय. हाय पप्पी दे, पप्पी दे.
कलू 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 कलू, तू गाणं बोल, तू गाणं.
मुआ. आमची अशी पप्पी असते. हा हा आम बेबो डान्स करते. हा, तर आमचं मंदिरात जायचं राहिलं, कारण का बेबो का?
आणि पप्पा जाणार जेजुरीला आहे.
हम्म. म्हणून आमचं मंदिरात जायचं राहिलं. पण आता कोण येतोय? मामू येतोय.
हा.
म्हणजेच हे येत आहेत, तर आम्ही आता हे फ्रेश वगैरे होतील आणि आम्ही जाऊन येऊ मंदिरामध्ये. तर नक्की शूट करू. जर नाहीच गेलो
मामी मामी शिवचा बोचा दिसतो.
जर नाहीच नाहीच गेलं तर कंटिन्यू ब्लॉग चालूच राहील.
हं.
कर बंद. तर आम्ही आता निघालोय मंदिरात जायला. हे आलेले आहेत. किती दिवसातून भेटले? दोन दिवसातून आज भेटलेत आम्हाला. बघू पिंकी
आज कुठे आज कुठे काल होते आणि आज आले.
परवाच्या दिवशी पण, परवा पण नव्हते आले.
ए परवा कुठे? हा परवा कुठे आले
हम्म.
चलो चलो चलो.
होते.
चला
आज तसं आम्ही निघालो होतो, कोणाला आई मंगळाला सांगायला मला पण यायचंय. नाही कोणाची कोणाची चल बाबा. तसं महादेवाचं चाललं आपलं काय चालणार आहे? राम रावणाच्या युद्धामध्ये रावणाने नागास्त्र टाकलं आणि प्रभू रामचंद्राला बांधून घेतलं. विष्णूने सांगितलं, जा त्या नागासुराने बांधलेले सोडवून ये.
जायचं घरी. भुकेले आहेत सर्व.
त्याने सोडवलं.
कोणाचं?
घे घे येलो आहे.
काय बोलतेस बोल.
काय नाही.
तू बोलली मला दाखव. थांब, आपण लाईट उजेडाच्या इथून जाऊ थोडं.
आई
हा <laughs> पडली असती. तर आता आम्ही निघालोय घरी जायला. भूक लागले तुम्हाला?
मला भूक नाही लागली.
ह्यांचा पण उपवास आहे. आम्ही दिसतच नाही आहोत. जाऊ द्या, घरी जाऊन शूट करू. आलोत घरी. स्क्रॅचेस.
चला, नकली मिरर आहे,
आणि तुम्ही?
आपण असली आहे.
अगं बाई, भारी वाटतंय, भारी दिसतंय मोठे.
चला चला, आलं आलं आलं, चला.
आलोय घरी. आता भाऊजी जेजुरीला जातील. उद्या काय? उद्या तुम्ही घरी जाणार की इकडे येणार?
उद्या मला खूप वैताग आलाय.
नका जाऊ मग, सुट्टी घ्या. संडे.
संडे असून काम करावं लागतं इथे.
जेवताय तिथे सर्व. भाऊजी निघाले जायला. हॅलो. तर आता आम्ही हां ब्लॉग एंड करतो.
झोपतो.
आम्ही मगाशी आलो, उपवास सोडला, जेवलो वगैरे आणि आता मस्त फ्री हो झालोय. भाऊजी गेलेत जेजुरीला. सो आम्ही उद्या पण आज हाच ब्लॉग कंटिन्यू ठेवणार होतो, बट ह्यांना सुट्टी नाही भेटली संडेला. आल्याला बॅड न्यूज दिली की सुट्टी नाही आहे. सो ब्लॉग मी इथेच एंड करते. तर नक्की सांगा हा ब्लॉग कसा वाटला, बेब्बो शिवची भेट कशी वाटली नक्की सांगा कमेंट्समध्ये.
आता आम्ही पिक्चर बघत बघत झोपणार.
कुठला मूवी लावलाय? <laughs> कोणता तरी लावलाय. चला, bye bye, good night.
Bye bye, tata.
चॅनलला सबस्क्राईब करा अजून
लाईक करा, शेअर.
आणि शेअर करा खूप सारा. Bye bye, good night.
Good night.